तपोवन वाचवा, झाडे वाचवा, देश वाचवा, आम्ही बीडकर वृक्षप्रेमी सयाजी शिंदेसोबत. कुंभमेळ्यातील वृक्षतोडीचा निर्णय तत्काळ रद्द करावा. हरित बीड अभियान व राष्ट्रीय महामार्गावरील वृक्षतोडीचे स्वतंत्र ऑडिट करण्याची मागणी. बीड. झाडे लावा झाडे जगवा या नावाखाली जाहिरातींवर कोट्यवधी रुपये खर्च करणारे शासन एकीकडे पर्यावरण संवर्धनाचे गोडवे गात असताना दुसरीकडे नाशिक येथील तपोवन परिसरात कुंभमेळ्यासाठी साधुग्राम उभारण्याच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाचा तीव्र निषेध करत तपोवन वाचवा, झाडे वाचवा, देश वाचवा ही जनजागृती मोहीम आज बीड येथे राबवण्यात आली. यावेळी झाडे लावा झाडे जगवा, तपोवन वाचवा, झाडे वाचवा, आम्ही बीडकर वृक्ष मित्र सयाजी शिंदे सोबत अशी घोषणाबाजी करण्यात आली. ही मोहीम सामाजिक कार्यकर्ते व मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉ. गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली खंडेश्वरी दीपमाळ परिसरात पार पडली. याच ठिकाणी पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत हरित बीड अभियानांतर्गत 15,000 रोपांची लागवड करण्यात आली होती. या परिसरातील बहुतांश रोपे आता नष्ट झाल्याची वस्तुस्थिती यावेळी उघड झाली. या आंदोलनानंतर जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, पालकमंत्री अजित पवार, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रामनाथ खोड, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ, शेख युनुस, शिवशर्मा शेलार, मुबीन शेख, अशोक येडे जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी, रामधन जमाले जिल्हाध्यक्ष इंटक बीड, कॉम्रेड DG Tandale अध्यक्ष महाराष्ट्र किसान सभा जिल्हा बीड, मिलिंद सरपते शहराध्यक्ष वंचित बहुजन आघाडी बीड, अभिमान खरसाडे अध्यक्ष निसर्गभूमी संवर्धन संस्था बीड, कॉम्रेड ज्योतिराम हुरकुडे किसान सभा जिल्हा सेक्रेटरी बीड, बाजीराव ढाकणे पर्यावरण मंच बीड, नवनाथ हुरकुडे उबाठा शिवसेना बीड, कुणाल नाईक नवरे पर्यावरण प्रेमी, राजेंद्र आमटे निसर्गप्रेमी आदी नागरिक उपस्थित होते. तपोवन वृक्षतोडीचा निर्णय रद्द करण्याची मागणी. कुंभमेळा मंत्री व नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी तपोवन परिसरात साधुग्राम उभारण्यासाठी सुमारे 1800 प्रौढ झाडे तोडण्यास मंजुरी दिली आहे. पर्यावरणप्रेमींच्या संतप्त प्रतिक्रियेनंतर प्रशासनाने इतरत्र 15,000 झाडे लावू असा दावा करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला. हा निर्णय पर्यावरणविरोधी, अविवेकी व लज्जास्पद असल्याचे सांगत झाडतोडीची परवानगी तात्काळ रद्द करण्यात यावी, अशी ठाम मागणी निवेदनातून करण्यात आली.
नाशिक येथील तपोवन वृक्षतोड प्रकरणामध्ये ज्या प्रकारे पर्यावरणप्रेमींनी संताप व्यक्त केला आहे आणि ते तपोवन वाचवण्यासाठी ज्या पद्धतीने लोक रस्त्यावर उतरले आहेत, वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांना पाठिंबा देत आहेत, त्याच पद्धतीनं बीडकर या ठिकाणी सयाजी शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी आणि तपोवन येथील वृक्षतोड थांबवा या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं गिरीश महाजन म्हणाले की आम्ही 1800 झाडं तोडून त्या ठिकाणी 15,000 झाडे लावणार आहोत, तर शासनाची वृक्ष लागवड कशा पद्धतीची असते हे दाखवण्यासाठी आज या ठिकाणी उभे आहोत. बीड शहरातील खंडेश्वरी परिसर जो आहे दीपमाळ, त्या ठिकाणी 4 महिन्यापूर्वी उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड अजितदादा पवार यांनी या ठिकाणी वृक्ष लागवड केली होती. अजितदादांनी वृक्ष लागवड केलेलं झाड येथे जर पाहिलं आपण तर या झाडाच्या काड्या झालेल्या आहेत. त्या एका दिवसामध्ये बीड जिल्ह्यामध्ये तब्बल 30 लाख वृक्ष लावण्यात आले असा आणि त्याची इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली म्हणून जिल्हाधिकारी यांचा सत्कारही करण्यात आला. मात्र जर आज वस्तुस्थिती पाहिली तर या प्रकारे झाडांच्या काड्या झालेल्या आहेत. म्हणजे शासनाची वृक्ष लागवड योजना ही केवळ कागदोपत्री आहे. दरवर्षी तेच खड्डे, तेच झाडं आणि कोट्यवधीचा निधी जाहीर खर्च करण्यात येतो. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे वृक्षप्रेमी या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आमची स्पष्ट मागणी आहे की आम्ही सगळे बीडकर वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांच्या सोबत आहोत आणि नाशिक येथील तपोवनाची वृक्षतोड थांबली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे.